हे बघा, आज आहे रविवार आणि आम्ही आणलेला आहे मटण. तर त्यासाठी हे बनवित आहे मसाला, काळा मसाला, घरगुती गावरान मसाला. तर त्यासाठी लागतंय फूल, धने, लवंग, मिरे, खसखस आणि आपण इथं डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पण वापरू शकतो. हे खोबरं आणि हे वाळलेला कांदा. तर आपण वाळलेला कांदा नसेल तर आपण चुलीमध्ये कांदा भाजून ते पण घेऊ शकतो, त्यानं पण खूप छान भाजी बनते. हे बघा, काळा मसाला बनवण्यासाठी तव्यावर आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात हे मसाला भाजून घ्यायचा आहे. आता हे खोबरं भाजवणं चालू आहे, तेल टाकून थोडं लालसर होईपर्यंत याला तळायचं. हे बघा, सगळं अशा प्रकारे भाजून घ्यायचं, एकदम लालसर खरपूस होईपर्यंत. हे बघा, लसूण टाकायचं याच्यात. आणि हे आता आपण मिक्सर असेल तर मिक्सरच्या सहाय्यानं काढू शकतात, नाहीतर पाट्यावर पण वाटू शकतो ना. व्यवस्थित कोथिंबीर, मीठ टाकलं ना, ते सगळं मिश्रण एक होतंय आणि छान मसाला तयार होतो. हे बघा, अशा प्रकारे पाट्या वाटून घ्यायचं. हे अशा प्रकारे वाटण वाटून घ्यायचं पाट्यावर. आता ह्या वाटणाची आपण फोडणी देणार. आता आपण ह्या मसाल्याचा तडका देणार भाजीला. बघा, तेल टाकायचं, थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये टाकायचा लसण. लसण लालसर होईपर्यंत तळायचा. अशा प्रकारे लसण तळून घ्यायचा आणि आपल्याला जेवढं तिखट लागेल त्याप्रमाणे परवीन मसाला, चटणी, लाल मिरच्याची चटणी अशी तेलात तळून घ्यायची अगोदर. मग त्याच्यात टाकायचा आहे आपण बनवलेला गावरान मसाला.
मग त्याच्यात सोडायचं मटण.
बाई, मला पाणी घेते का दादा?
हे बघा, झाली आपली तयार भाजी. एकदम छान लागते खायला. याच्यासोबत टाकायच्या बाजरीच्या भाकरी, नाही तर ज्वारीच्या. ही अशी उकळी फुटू द्यायची कडली की.
बाय छान हात नाही दाखवायचं लोकांना.